विचार तळागाळातल्या माणसांपर्यंत पोहोचवण्याचं काम आजपर्यंत तुषारजी सूर्यवंशी यांनी केलेलं आहे. प्रत्येक समाज हितकारक कार्यामध्ये संजयजी गंभीरे यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. साथ करतात. यूट्यूबवर आपण तुषारजींना ज्यांनी ज्यांनी ऐकलंय त्यांना यांच्या तबल्यातील गोडी त्यांनी अनुभवलेली असेल. त्यानंतर मी या ठिकाणी निमंत्रित करतोय नितीनजी सूर्य.
जयंतीच्या निमित्तानं थोर प्रबोधनकार सत्यपाल महाराजांचे शिष्य तुषारजी सूर्यवंशी यांचा कार्यक्रम आज आयोजित केला आहे. मी प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीस अभिवादन करतो. या कार्यक्रमाला उपस्थित आमचे सहकारी माधुजी मुस्के, संजयजी गंभीरे, सारंगजी पुजारी, डॉक्टर तरकसे साहेब, पंडितरावजी जोगदंड आणि माय प्रतिष्ठानचे अध्यक्ष अतुलजी कसबे, उपस्थित सर्व मान्यवर. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही विचाराची जयंती, प्रबोधनाची जयंती आहे. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व समाजासाठी काम केलं, वंचितासाठी काम केलं. मला वाटतं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षणामुळं ज्ञान मिळतं, संघटित होण्यानं ताकद वाढते आणि अन्यायाच्या विरुद्ध लढल्यानं प्रश्नाला वाचा फुटते. मला वाटतं ह्या त्रिसूत्रीनं त्यांनी काम केलं आणि सामान्य माणसाला आपलं मत मांडण्याचा अधिकार दिला. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला हक्काची ताकद दिली, पण त्याचबरोबर कर्तव्याची आठवण करून दिली. काळ बदलला, आपण सगळेजण हक्कासाठी लढतोय, पण आपलं कर्तव्य आपण विसरत चाललोय, ही सुद्धा मला वाटतं शोकांतिका आहे. ज्यावेळेस हक्क आणि कर्तव्य दोन्ही गोष्टीचं पालन होईल त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपण संविधानावर आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारावर चालू असं मला वाटतं. खरं तर अतुलने प्रेक्षकांच्या बद्दल मत व्यक्त केलं. काळ बदलला अतुल. ताई महोत्सवाच्या माध्यमातून आम्ही व्याख्यानमाला घेत होतो. सभागृहामध्ये मोकळ्या जागेत सुद्धा लोक खाली बसायची, वर बसायची आणि बाहेर 3 ठिकाणी प्रोजेक्टर लावून मंडप टाकून लोकांना ऐकायला लावायला लागत होतं. जवळपास 3000 ते 3500 लोक व्याख्यान ऐकत होती. काळ बदलला.
आता प्रत्येक जण व्याख्याता झाला, प्रेक्षकच राहिला नाही असं म्हणलं तर वावं ठरणार नाही. कारण व्हॉट्सअपवर आपण इतकं पाठवतो, मग ते आपण लिहिलेलं नसलं तरी आपण दुसऱ्याची कॉपी पेस्ट करून पाठवतो. ते वाचता वाचता आपल्याला चांगलं ऐकायचं, चांगलं बोलायचं आणि चांगल्या पद्धतीनं विचाराशी चालायचं, ही थोडी आपण फारकत घेतली असं म्हणलं तर वावं ठरणार. म्हणून गेली 2 वर्ष पण मला बळजबरीनं कार्यकर्त्यांना बसावं लागायला लागलं. म्हणून मी तही महोत्सवात व्याख्यान मला माझी इच्छा नसतानाही नाईलाजानं मी बंद केली. मला वाटतं गुणीजानसारखा कार्यक्रम अंबेजोगाई 3 वर्ष झालं, भाग्यश्री देशपांडेमुळं गुणीजानसारखा आंतरराष्ट्रीय संगीतकार मला वाटतं 3 वर्ष उपस्थित राहिले, 80 लोक, 100 लोक. मला वाटतं ते जे सभागृह भरलं नाही, पण जे सभागृहात आले ते मला वाटतं खऱ्या अर्थानं प्रबोधनाला ऐकण्यासाठी आले, आपण त्यांच्यासाठी टाळ्या वाजवू. कारण जग बदलायचं म्हणलं तर एकदम बदलत नाही. जुन्या काळात गोष्ट होती, राजे महाराजे साधू संत जग बदलण्याची ताकद ठेवत होते. काळ बदलला, आपल्या जग बदलण्याची ताकद नाही, आपल्यात एवढीच ताकद आहे, एका माणसाने एका माणसाला बदलूया, परत जग बदलायची सुरुवात करूया. मला वाटतं हीच भूमिका घ्यावी लागेल. आणि खरा कार्यकर्ता कोणता, तो किती जण आले आणि किती जण आले नाहीत ह्यापेक्षा आले ते ऐकायला आले, मला वाटतं हा विचार घेऊन गेला तर आपला कॉन्फिडन्स वाढेल. आणि मला वाटतं आता तुझा कॉन्फिडन्स, तू तरुण आहेस, तरुण माणसानं खूप काही शिकायला मिळतं. कार्यक्रमाच्या माध्यमातून किती लोक निमंत्रण घरोघरी जाण्याची ताकद तुझ्यात आहे, यासाठी आपण सगळेजण मिळून मला वाटतं टाळ्या वाजवू. कारण आजकाल व्हॉट्सअपवर निमंत्रण देणारे तुम्ही आम्ही, लग्नाच्या पत्रिका सुद्धा आपण व्हॉट्सअपवर टाकायला लागलो. यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं तुषारजी सूर्यवंशीच्या कार्यक्रमाच्या पत्रिका असल्या उन्हात घरोघरी जाऊन दिल्या. मला वाटतं ही सुद्धा प्रयत्न आहे आणि मला वाटतं ह्या प्रयत्नाला यश हे 100% मिळेल. फक्त नर्वस होता कामा नये, जे आले त्यांच्यात आनंद घ्यायचा आणि मला वाटतं ह्या सगळ्यात जायचं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जर आपण मानत असू तर त्यांच्यातल्या 2 गुणांना 1 गुण एवढा जरी अंगीकारला तर मला वाटतं आपलं जीवन सार्थक होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण घेतलं, समाजाला न्याय देण्याकरता प्रतिकार आणि संघर्ष केला. आणि मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांनी तलवारीने युद्ध अन्यायाविरुद्ध लढलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पेनानं लढलं. तुम्हा आम्हाला हे लढत असताना वैचारिक अटॅचमेंट ही गोष्ट आहे. खरं तर आपण एकीकडे बघतोय की कुटुंब व्यवस्थेमध्ये सुद्धा पूर्वी नाते गोते, शेजारी पाजारी, गाव गल्ली ह्याचं नातं आपुलकीच होतं. मी आणि माझी बायको आणि माझा मुलगा ह्या पलीकडे आपण आज नातं म्हणत नाही, तर समाजाचं आणि वैचारिकतेचं नातं मला वाटतं हा चिंतनाचा भाग आहे. म्हणूनच मला वाटतं प्रबोधनकाराची गरज आहे. म्हणून मी तुषार सूर्यवंशीच्या आणि आपल्यामध्ये जास्त वेळ न घेता परत एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि अतुलच्या पाठीशी आम्ही कणखरपणानं आहोत, कारण एक चांगला निर्व्यसनी कार्यकर्ता आणि समाजासाठी काहीतरी करावं म्हणून धडपड करणारा कार्यकर्ता, मला वाटतं अशा कार्यकर्त्यांची वाढ होणं हीच मला वाटतं चांगला निरोगी समाज निर्मितीचं पाऊल आहे. धन्यवाद.
आजच्या काळामध्ये महापुरुषांची जयंती साजरी करत असताना अतिशय किरकस आवाजात डीजेच्या समोर वाचून नाही तर नाचून जयंती साजरी होऊ लागलेली आहे. हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून माय सेवा प्रतिष्ठानच्या वतीने एक आमच्या मनात प्रश्न पडला की बाबा आपण कुठंतरी बाबासाहेबांच्या विचाराला विसर पडून जयंती साजरी करायला की काय. त्याच अनुषंगानं हे चित्र डोळ्यासमोर पाहता एक अतिशय सुंदर असा सामाजिक उपक्रम राबवण्याचा आम्ही छोटासा प्रयत्न केलेला आहे आणि या प्रयत्नाला आपल्या सर्वांच्या शुभेच्छा, सहकार्य मिळत असतं आणि आदरणीय काकाजींच्या नेतृत्वामध्ये काम करत असताना त्यांचं वेळोवेळी मिळणारं मार्गदर्शन आणि समाजाबद्दल काम करण्याची जी तळमळ असते ते त्यांना पाहून मी शिकत असतो की समाजाबद्दल आपण कसं जोडलं गेलं पाहिजे, समाजामध्ये आपण कसं राहायला पाहिजे, असं त्यांचं एक मार्गदर्शन व त्यांचं नेतृत्व समोर ठेवून मी हा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, खरं पाहता सध्याच्या परिस्थितीला माझ्यासारख्या एका छोट्या तरुण कार्यकर्त्यांनी हा मोठा उपक्रम आयोजित करणे हे खूप मोठं संकट असतं. मी गेल्या 15-20 दिवसापासून या कार्यक्रमाचं नियोजन करत आहे. मी घरोघरी जाऊन लोकांचा संवाद साधला, घरोघरी जाऊन लोकांना पॉम्पलेटच्या माध्यमातून संवाद साधला, सोशल मीडियाच्या माध्यमातून संवाद साधला, अनेक माध्यम आम्ही वापरण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा लोक थोडं का होईना उशिरा येतील ह्या अपेक्षेने आपण कार्यक्रम आता सुरू केलेला आहे. पण मला विश्वास आहे की बाबासाहेबांचे अनुयायी आणि बाबासाहेबांचे सैनिक उशिरा का होईना पण जास्त संख्येने उपस्थित राहतील आणि हा कार्यक्रम यशस्वी करून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बळ देतील एवढी ह्या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. मी सर्वांना ह्या ठिकाणी एक विनंती करतो की आपण बाबासाहेबांचे विचाराचे पाईक आहेत, पण येणाऱ्या काळामध्ये आपण खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या विचाराची जयंती साजरी करावी आणि डीजे मुक्त निर्णय घ्यावा आणि खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला काम करण्याची ऊर्जा निर्माण होईल व आपण सर्व एकत्रित येऊन बाबासाहेबांच्या विचाराचा जागर करू, एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आपण सर्वजण आलात, माय सेवा प्रतिष्ठानच्या अध्यक्ष या नात्याने सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो व आभार व्यक्त करतो.